तर नमस्कार मित्रांनो, तर आपण त्या ग्लुस्टिक याच्यासाठी आणल्या होत्या की आपण इथं मटेरियल भरपूर प्रमाणात पडत होतं, तर आपण या असा एक आडा एक एक खातं मटेरियलचं बुजून घेतोय. आणि सकाळी सुटून लगेच डिझेल वगैरे टाकलं आणि निघालो मग आपण शेताकडे जाण्यासाठी. तर आपल्याला जाण्या जायचं होतं दुपारून पेरायसाठी, तर म्हणते तो पण आपण घरचं वावर पेरून घेऊ. तर शेतात आलो आणि असं सरपटत सुरपटत पोचलो शेतामध्ये. तर शेतात येताच की पाऊस चालू झाला, लगेच पाऊस बंद झाला आणि टिलर मारायला सुरुवात केली. एवढा काही पाऊस पडला नाही. तेवढ्यात लगेच पप्पांचा फोन आला की गाडी फसलेली आहे, तर मटेरियलची गोणी घ्यायला. तर आपण असं आलो मटेरियलची गोणी घ्यायला, गोणी टाकली आणि निघालो लगेच. काही नाही, जागीच शेत आहे आपल्याला. तर लगेच आलो, पप्पा तिथं मड मळगाडचा चिक्कूल काढत आहे आणि लगेच टिलर मारून झालं आणि टिलर सोडून पण दिलं. लगेच पेरणी यंत्र जोडून असं पेरायला सुरुवात केली, एक एक दाणे बरोबर निवडून निवडून. तर पेरत पेरत आलो, लगेच अर्ध वावर पण झालं पेरून. मग कसा आहे नजारा, पेरून वगैरे सगळं ओकेमध्ये झालं आणि निघालो घराकडे जाण्यासाठी. मग आता चाललो आपण घरी. आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.